कोल्हापूरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आमदार prakash awade यांच्या घरी भेट देणार आहेत. आमदार आवाडे यांनी हातकणंगले मतदारसंघातून बंडखोरीचा प्रयत्न केलाय आणि आवाडेंचं बंड थंड करण्यात शनिवारी मुख्यमंत्र्यांना अपयश आलं होतं. मात्र आज पुन्हा कोल्हापूरच्या त्यांच्या घरी मुख्यमंत्री भेट देऊन त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. prakash awade यांची भेट घेत आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आज कोल्हापुरात आहेत आणि हातकणंगलेमध्ये आमदार prakash awade हे बंड करण्याच्या विचारात आहेत आणि त्यांचा बंडखोरीचा हा प्रयत्न हातकणंगले मतदारसंघातून, मात्र आवाडेंचं बंड थंड करण्यात शनिवारी मुख्यमंत्र्यांना अपयश आलं होतं. त्यामुळे आज पुन्हा एकदा कोल्हापूरच्या त्यांच्या घरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांना भेटून चर्चा करणार आहेत आणि बघूयात आज मुख्यमंत्र्यांना यश येतं का prakash awade यांचं बंड थंड करण्यात. शनिवारी भेट झाली होती prakash awade आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची, मात्र त्यावेळेला काही यश आलेलं नव्हतं त्यांची समजूत काढण्यात. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून prakash awade हे बंड करण्याच्या तयारीत आहेत आणि म्हणूनच मुख्यमंत्री त्यांची भेट घेणार आहेत पुन्हा एकदा. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, कधी ही भेट होतेय, मुख्यमंत्री कधी येत आहेत कोल्हापुरात?
मुख्यमंत्री थोड्या वेळातच दाखल होणार आहेत. मात्र सध्या पाहायला गेलं तर गांधी मैदान या ठिकाणाहून रॅलीला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळते आणि या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे ते या ठिकाणी महायुतीचे घटक पक्षाचे कार्यकर्ते सहभागी झाल्याचं पाहायला मिळते आणि एक प्रकारे शक्ती प्रदर्शन आहे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होताना पाहायला मिळते. चंद्रकांत दादा असू दे, हसन
प्रमाणात या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहेत. चंद्रकांत दादा असू दे, हसन मुश्रीफ असू दे, हे सुद्धा यामध्ये दाखल झाले आहेत. आपल्यासोबत हसन मुश्रीफ साहेब आहेत. मुश्रीफ साहेब, काय सांगाल, रॅलीला मोठ्या पद्धतीनं प्रतिसाद या ठिकाणी मिळताना पाहायला मिळतोय. खरं तर विरोधक टीका करत होते, काय सांगाल?
दोन्ही उमेदवार प्रचंड मताधिक्याने महायुतीचे निवडून आल्याशिवाय राहणार नाही, हे आजच्या या आपल्या शक्ती प्रदर्शनात तुम्हाला दिसून येईल. 2 लाखाची उपस्थिती आज आहे आणि प्रचंड मताधिक्याने निवडून येतील.
खरं तर तुम्ही महायुतीचे सगळे घटक एकत्र येऊन या निवडणुकीचा अर्ज भरताय, अजितदादा सुद्धा येतात, एकूणच काय या सगळ्या बाबत सांगा?
आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे दोघेही उपस्थित राहणार आहेत.
खरं तर मुख्यमंत्री आले होते आणि त्यांनी डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला होता. हे डॅमेज कंट्रोल योग्य रीतीने झालंय वाटतंय का आणि मतामध्ये त्याचं रूपांतर होईल का वाटतंय?
नाही, फक्त हातकणंगले तालुक्या मतदारसंघामध्ये थोड्याशा या होत्या, बाकी या ठिकाणी काही नाही. आणि ते मुख्यमंत्र्यांनी रात्रभर जागून सगळ्या या नाराज्या आता मिटवलेल्या आहेत.
आपल्यासोबत.